Sach ka sath S S news मध्ये आपले स्वागत आहे. आज आपल्या सोबत कर्तव्यदक्ष लातूर लोकसभेचे खासदार शिवाजी काळगे सर आहेत. त्यांनी आत्ताच बोरगाव व धडकनाळ येथील पावसामुळे जो नुकसान झालं आहे त्याचा दौरा करून आले. त्याबाबत आपण त्यांच्यासोबत सविस्तर चर्चा करणार आहोत की तिथली काय परिस्थिती आहे व जनतेला काय सुविधा दिल्या गेल्यात व काय दिल्या पाहिजेत हे त्यांच्याकडून आपण सविस्तर जाणून घेऊ. त्यापूर्वी मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपले सर स्वागत करतो की आपण लोकप्रतिनिधी लोकसभेचे उदगीरचा जो डेअरीचा प्रश्न होता ते आपण लोकसभेमध्ये मांडला व विविध प्रश्न जिल्ह्याचे लोकसभेचे आपण सत्तेत नसताना सुद्धा प्रभावीपणे मांडत आहात व लातूर जिल्ह्याचा आवाज हे संसदेमध्ये जात आहे, त्याबद्दल आपले स्वागत. व आपण सविस्तर माहिती जे आपण बोरगाव धडकनाळमध्ये जे नुकसान झाले आहे त्याबाबत काय काय आहे ते द्यावे.
नमस्कार. अ, मी लोकसभेमध्ये अधिवेशन चालू असताना दिल्लीमध्ये असताना दुर्दैवी घटना ह्या आपल्या उदगीर तालुक्यामध्ये अ, धडकनाळ आणि बोरगाव परिसरामध्ये घडली आणि या गावामध्ये मध्यरात्री अतिवृष्टीनी आणि महापुरांनी तिथल्या या बऱ्याच कुटुंबियांना उद्ध्वस्त केलं. हे जेव्हा कळालं तेव्हा तातडीनं प्रशासनाला सूचना तिथून फोनवर दिली होती आणि मला म्हणजे प्रशासनाचं सुद्धा अभिनंदन करावं असं वाटतं की त्यांनी मध्यरात्री तीन वाजता त्या गावामध्ये मदत पुरवून म्हणजे लोकांना सपोर्ट दिला, लोकांना जितकी पॉसिबल मदत करणं शक्य आहे ती सगळी मदत केली. त्याबद्दल त्यांचं सुद्धा नक्कीच कौतुक करावं लागेल. आज मी जेव्हा दिल्लीहून इथं आलो तेव्हा आमचे एम पी सी सीचे प्रतिनिधी कल्याण पाटील साहेब, पठाण साहेब आणि इथली सगळी आमची काँग्रेस पक्षातली सगळी टीम घेऊन आज धडकनाळ आणि बोरगावचा दौरा आम्ही केलेला आहे आणि खूप भयावह परिस्थिती मध्यरात्री तिथं लोकांनी अनुभवली. त्यांच्याशी आम्ही चर्चा केली. प्रत्यक्ष झालेल्या नुकसानीची पाहणी शेतीवर जाऊन, गावामध्ये घराघरात जाऊन आम्ही सगळ्यांनी केलेली आहे आणि तहसीलदार आमच्यासोबत होते. त्यांनी प्रशासकीय लेवलवर काय चाललंय, किती मदत आपण आतापर्यंत केलेली आहे, काय म्हणजे करता येईल त्याबद्दलचं सविस्तर आम्हाला म्हणजे चर्चाही आमच्याशी झाली आणि प्रशासन त्यांच्या स्तरावर चांगल्या पद्धतीनं त्यांना मदत करण्यासाठी प्रयत्न करत आहे. आम्ही सुद्धा आमच्या परीनं येत्या काळामध्ये झालेल्या नुकसानीची माहिती पालकमंत्री आणि कलेक्टरशी चर्चा करून त्यांना देऊ आणि जितकी जास्तीत जास्त या लोकांना मदत करता येईल ते त्या मदतीसाठी त्यांच्याकडं आमची अपेक्षा आहे की म्हणजे आमच्या मागणीला ते नक्कीच पॉझिटिव्ह रेस्पॉन्स देतील आणि जे पीडित कुटुंबीय आहेत त्यांना नक्कीच यामध्ये न्याय मिळेल. विशेषतः शेतकरी जे ह्या नदीकाठी शेतकरी जे राहत होते त्या शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान शेतीचंही झालेलं आहे आणि घरांचंही झालेलं आहे आणि त्यांना मदत मिळाली पाहिजे आणि ती मदत नक्कीच मिळवून देण्यासाठी आम्ही प्रयत्न करू.
तिथल्या गावकऱ्यांचा एक प्रमुख मागणी आहे सर, की यापूर्वी पूर आला होता बोरगावमध्ये, तर पुनर्वास वसनाची गावच्या पुनर्वसनाची मागणी आहे, त्याबाबत आपले काय मत आहे?
नाही, त्याबद्दल सुद्धा आमची आता तहसीलदार साहेबांसोबत चर्चा झाली. आम्ही जी खालच्या भागामधली घरं आहेत जिथं की वारंवार फटका ह्या महापुराचा किंवा नदीला पाणी आल्यानंतर प्रत्येक वेळी बसतो, तर ह्या भागातल्या जवळपास एक पन्नास एक कमीत कमी पन्नास एक घराचं पुनर्वसन होणं अपेक्षित आहे आणि त्या दृष्टीनं कायमस्वरूपी इलाज ह्या नेहमी होणाऱ्या धोक्याचा करावा अशी विनंती आम्ही प्रशासनाला केलेली आहे आणि प्रशासन सुद्धा या बाबतीत पॉझिटिव्ह आहे, त्यांचं सुद्धा म्हणणं तसंच आहे. आणि बोरगावमध्ये विशेषतः गायरान ज्या जमिनी आहेत त्यावरती ह्या भागातल्या नागरिकांचं पुनर्वसन करण्याबाबतीत पुढच्या काळामध्ये नक्कीच चर्चा केली जाईल आणि प्रशासनातर्फे जास्तीत जास्त मदत मिळवून देण्याचं काम आमच्यामार्फत केलं जाईल.